समस्त जनकल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरुं ब्रह्मवीश्वरं वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्.
गीता सुगीता कर्तव्या किमन्ये शास्त्रविस्तरैः. या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिःसृता. हरि ओम. काल ख्रिसमस झाला ना 25 तारखेला. तर काल आपण म्हटलं होतं की थोडं ख्रिसमसचं काय महत्त्व, काय निमित्त, तर त्याच्यावर विचार करू. तर एक भगवंत आहे, एक परमात्मा आहे आणि तो सगळीकडे व्यापक आहे. ज्या अर्थी आपण म्हणतो की सगळीकडे व्यापक आहे, त्या अर्थी तो सगळ्या देशांमध्ये पण असणार. फक्त भारतातच सगळीकडे असं नाही. ते काही राज्य सरकार नाही, भारताचं सरकार नाही ते की फक्त त्याचा फक्त अंमल इथेच चालेल. ते सरकार वेगळंच आहे त्यांचं आणि ते सगळ्या देशांमध्ये सुद्धा आहे. आणि ते गोरे असू दे, काळे असू दे, ते निग्रो असू दे, आफ्रिकेचे का कोणी असू दे, ते त्यांना पण व्याप्त आहे, त्यांच्या पण अंतर्बाह्य ते असं आहे. तर त्यांच्यामधलं पण जे चैतन्य आहे ते एक ते ब्रह्म आहे, असं ते सर्व व्यापक आहे. सगळ्या देशांच्या कोण नॅशनॅलिटी कुठलीही असू दे तुमची, धर्म कुठलाही असू दे तरी, तर तेच तत्त्व वेगवेगळ्या नावांनी सगळीकडे पूजलं जातं मुख्य म्हणून. आणि त्याला जाणणारे जे लोक आहेत, त्याची भक्ती करणारे, त्याच्यासाठी साधना करणारे, त्याला प्राप्त करून घेतलेले, त्याचं ज्ञान, त्यांना संत, प्रेषित किंवा मोठे विचारवंत, थोर, महात्मे असं म्हटलं जातं. तर त्याप्रमाणे इस्रायल नावाचा जो देश आहे, आपल्या भारतापासून दूर आहे, मध्ये मध्ये सागर वगैरे आहे, अफगाणिस्तान, इराण, पाकिस्तान वगैरे सगळे ते आहेत. तर त्याच्यापुढे इस्रायल, जेरुसलेम, नाझरेथ आणि बेदलहॅम असे साधारणपणे चार ही नावं येतात. इस्रायल तर देश आहे, बाकीचे हे जे आहेत ते शहरं आहेत. तर त्या भागामध्ये हे झालेले आहेत, येशू ख्रिस्त जे आहेत ते, तर त्यांच्या जन्माचा हा दिवस आहे 25 डिसेंबर हा, म्हणून आपण तो साजरा करतो. म्हणजे इथे ख्रिश्चन बांधव जे आहेत ते साजरे करतात, आपण पण त्याच्यात सहभागी होतो. तर ज्याप्रमाणे श्रीकृष्णाचा जन्म तुरुंगात झाला, तर त्याप्रमाणे येशू ख्रिस्तांचा जन्म एका तबेल्यामध्ये झाला, घोड्याच्या. कारण का तर ते ज्यावेळेला त्यांची जी पत्नी आहे जोसेफ आणखीन मरियम, तर ती कुमारी होती. कुमारी म्हणजे शुद्ध, असं विवाह वगैरे न केलेली. पण देवदूतांनी त्यांना सांगितलं की जसं की आपल्याला दृष्टांत होतात स्वप्नामध्ये वगैरे, तर तिथे सांगितलेलं आहे की माझा इथे अवतार होण्यासाठी, जन्म घेण्यासाठी मी तुझी निवड केली आहे. कारण अतिशय शुद्ध स्वभावाची, पूर्णपणे देवभक्त, अशी सात्विक एकदम पूर्ण, आपण हे जसं इथे वाचतो ना वर्णन, पूर्ण सात्विक. तर ती जी आहे आणि करुणाशील, दयाशील, मदत करणारी सगळ्यांना, निस्वार्थी. तर मग त्याला जोसेफला तर हे वाटलं की बापरे, असं कसं, लग्नच न झालेलं असताना मूल कसं होईल वगैरे. पण देवदूताने त्याला पण दृष्टांत दिला की तुझ्या हे जे आहे तर तिची निवड केली गेली आहे परमेश्वराचं इथं अवतार होण्यासाठी, तर तू तिच्याशी लग्न कर, ती शुद्धच आहे. मग नंतर त्याने तिच्याशी विवाह केला आणि जसं ते बाळ होण्याचा दिवस जवळजवळ आला तसे ते तिथे लोकसंख्या वगैरे गणना, लोकसंख्या गणना चालू होते, जनगणना वगैरे. आणि त्यावेळेला तिथे यहुदी वगैरे मुसलमान जे आहेत तर त्यांचं तिथे राज्य होतं आणि स्थानिक लोक जे आहेत ते त्याला उलथून पाडण्याचा प्रयत्न करत होते. त्यांच्यामध्ये जवळजवळ 400 वर्ष असंतोष असा पसरत होता. तर त्या लोकांना आणखीन कर लादण्यासाठी त्यांनी जनगणना ठेवली होती. म्हणून सगळे लोक लांबच लांब रांगा लावून तिथे जमले होते त्या शहरामध्ये, नाझरेत, बेथलेहेम, 10 किलोमीटरच्या अंतरावर शहर आहे ते. तर त्यावेळेला मग त्यांनी जागा बघितलं तर सगळे धर्मशाळा वगैरे फुल, कुठेच जागा मिळाली नाही. आणि हिची तर प्रसूतीची समय जो आहे तो प्रसूतीची डेट जवळ आलेली. मग एका घोड्यांच्या तबेल्यामध्ये त्यांना तिथे जागा मिळाली, जिथे की गाईगुरं राखणारे वगैरे पण राहत होते. मग तिथेच तिथं हे झालं, ते प्रकट झाले म्हणजे. आणि मग नंतर त्यांना 30व्या वर्षी त्यांनी बाप्तिस्मा जो असतो, म्हणजे त्यांची दीक्षा समजा, जसे की आपण जन्म झाला की कान टोचतो, तर तसं त्यांचं जे आहे ते घेतलं जॉन यांच्याकडून. आणि त्याच्या अगोदर मात्र वेगवेगळ्या संशोधकांनी त्याच्यावर भरपूर पुस्तकं लिहिली आहेत, सिनेमासुद्धा निघालेला आहे. आणि असं त्यांनी सांगितले की त्यांचा वयाच्या 13 ते 29 हा जो वयोगट आहे त्यांच्या वयाच्या, तर त्याबद्दलचा काहीही उल्लेख बायबलमध्ये वगैरे सापडत नाही. हां, नवा करार वगैरे ना, न्यू टेस्टामेंट वगैरे, तर त्याच्यामध्ये काही सापडत नाही. तर मग त्या काळामध्ये ते कोणी व्यापारी असतात किंवा कोणी प्रवासी असतात, असे प्रवास करत करत भारतामध्ये पोहोचले होते. काश्मीरी हिंदू जे आहेत तर त्यांच्याकडून त्यांनी वेदांत आणि आपले जे सगळे धर्मशास्त्र आहेत ते सगळे शिकलेले आहेत आणि नंतर मग ते पुन्हा तिकडे प्रवास करत करत तिकडे गेलेले आहेत. तर तो हा 16 वर्षाचा काळ आहे त्यांचा, वयाची 13 ते 29 वर्ष. तर तिथून पुढे मग तिथे उल्लेख आहे त्यांचा की ते स्वतः त्यांना रिव्हिलेशन्स म्हणजे अशी दृष्टांत झाले, साक्षात्कार झाला आणि ते दिव्य वाणी जी आहे ते ध्यानाच्या अवस्थेमध्ये की ऐकू आली की हे तू असं असं सगळ्या लोकांना सांग, असा असा उपदेश कर. मग ते उपदेश करणारे प्रवचनकार वगैरे असे झाले आणि त्यांनी पूर्णपणे उदारता, दान देणे, भक्ती करणे भगवंताची, नंतर संयम करणे, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या, दया करणे विशेष करून, क्षमा करणे, ह्या सगळ्या गोष्टींच्याबद्दल सांगितलं. त्या काळी जे पुजारी लोक आणखीन मोठे मोठे प्रिस्ट वगैरे हे होते ते भक्तीपासून किती दूर, मतलबी, स्वार्थी आणि पैसा हे खरं मानणारे, ज्ञान काही नसणारे असे होते. तर त्याच्यामुळे पण लोक कंटाळले होते. देवळांच्या आवारामध्ये असं त्यांनी बाजार नुसता मांडला होता पैशाचा. तर हे जेव्हा तिथे एकदा गेले तर त्यांनी हे सगळं बघितलं की लाचलुचपत आणि लबाडी सगळी चाललेली आहे, खोटेपणा. तर त्यांनी आपला जो कमरेचा पंचा असतो <coughs> शेला, तर तोच काढला आणि तोच जणू काही हत्यार आहे असं करत करत सगळ्यांना मारलं, विटाळून लावलं. ते सगळे त्यांचे असे कॉईन्स वगैरे ठेवलेले टेबल वगैरे असतात, काउंटर्स, ते सगळे उधळून लावले. तर तेव्हा एकदम वेगळं असं सगळ्यांना वाटलं, जसं काही क्रांतिकारक कसे कोणी असावेत त्याप्रमाणे. आणि अतिशय तेजस्वी चेहरा आणि अतिशय मनमिळाऊ प्रेमळ असे डोळे आणि सुंदर असं मधुर त्यांचं हास्य, जसं आपण म्हणतो ना मधुरा अधिपते रखिलम मधुरम, सगळं काही त्यांचं गोड आहे श्रीकृष्णाचं, तर तसं. तर लोकांना हवेहवेसे वाटू लागले. त्याच्यानंतर मग पण ती जी राजसत्ता होती ती, ते मुख्य पुजारी वगैरे हे सगळे लोक मात्र विरुद्ध गेले. मुसलमानांचं पण तिथे हे होतं आणि इकडे दुसरे जे लोक होते ते पण होते. असे तीन धर्मांचे एकूण तिथे नांदत होते, त्यांच्याशी यांचा विरोध चालला होता, संघर्ष चालला होता. तर त्यांनी प्रचार केला की नाही नाही, हे खोटे आहेत, ढोंगी आहेत, स्वतःला देवाचा मुलगा वगैरे म्हणून घेतात, मला देवाने पाठवलं आहे, मला देवाने तुम्हाला हे सांगायला सांगितलं आहे, तर खोटे येते, जर का ते खरे असतील तर तुम्ही त्यांनी चमत्कार करून दाखवावेत.
त्यांच्यात जर का अशी दैवी काही शक्ती असेल तर. मग त्याच वेळे नेमका एक माणूस होता, आंधळा होता खूप, पण खूप चांगला होता. तर मग ह्यांनी त्यांना असं माती घेऊन त्याच्यामध्ये स्वतःची थुंकी टाकली आणि मग ते असं असं करून मलम त्याचं करून त्याच्या डोळ्यांना लावून टाकलं. आणि नंतर मग तो जेव्हा ते पाण्याकडे गेला चाचपडत चाचपडत असा आणि पाण्याने त्याने डोळे धुतले, तर जसं त्याने ते धुतले तर त्याला दिसायला लागलं. जन्मांध माणूस तो, दिसायला लागलं. तर त्यांनी ह्या पुजाऱ्यांना वगैरे तिथले जे होते विरुद्ध यांच्या, ते त्यांना सांगितलं. त्यांनी त्यांच्या आईवडिलांना बोलवलं. म्हटले काय तुमचं मत आहे? म्हणजे की खरं हा जन्मांधच होता, पण आम्हाला माहिती नाही की हे कसं झालं म्हणून. तर नक्कीच ते देवदूत असले पाहिजेत, ते तर प्रेषित असे म्हणजे प्रॉफेट जे म्हणतात त्याला ते असले पाहिजेत, मोठे ते संत महात्मे असले पाहिजेत. कोण आहेत ते, कुठे आहेत ते तुम्हाला माहिती नाही, पण हेच होते ते. असंच एका ठिकाणी गेले होते तर एक त्यांचा भाऊ गेला होता, त्या बाईचा भाऊ आणि बाकीचे नातेवाईक पण स्त्रिया होत्या बऱ्याचशा. तर ते गेले होते, त्यांना तिथे गुहेमध्ये असं थडगं जिथं असं तिथं केलं पण होतं त्यांचं सगळं, गुहेचा तो मोठा दगड लावून बंद पण केलं होतं. तर ते असे रडत होते करुणाजनक एकदम आक्रोश करून व्याकुळ होऊन. तर त्यावेळेला यांना एकदम दया आली, त्यांच्या हृदयाला पाझर फुटला. सगळेजण त्या बायका रडत होत्या आणि ते म्हटले तुम्ही असतात तर ते नसते गेले, ते राहिले असते. तर हे म्हटले की आहे तो आहे अजूनही, ते गुहेचा दगड जो आहे तो बाजूला करा. आणि मग तो गुहेचा दगड त्या लोकांनी बाजूला केला, असा मोठा दगड जात्यासारखा. तर कफन गुंडाळलेले संपूर्ण, तुम्ही बघितले का कधी ख्रिश्चनांचे एखादं हे असं कफन संपूर्ण गुंडाळतात पूर्ण डोक्यापासून इथपर्यंत. तर ते कफन गुंडाळलेले ते तसेच्या तसे बाहेर आले. ते म्हटले की ह्याचं कफन सोडा आणि मग आंघोळ वगैरे त्याला घाला चांगलं. तर असे एक एक चमत्कार त्यांच्याकडून होऊ लागले. नंतर एका ठिकाणी ते गेले होते तर ते पिण्याचं त्यांच्यामध्ये तिथे खूप थंडी असल्यामुळे वाईन जी आहे असं फुलांच्या पासून द्राक्षांच्यापासून वगैरे बनवलेली ग्रेप वाईन वगैरे म्हणतात तसं, तर ती जसं की आपण काजूची फेणी असते किंवा द्राक्षासव, तर असं ते बनवली, ते कमी पडत होते. तर ह्यांनी पाणी ओतलं त्या भांड्यामध्ये आणि मग ते वाढण्याचे जे असे मग आहेत मोठे मोठे जग, तर ते घरून भरून त्याच्यातून काढलं आणि ग्लासमध्ये टाकलं तर ती वाईन झालेली. मग ती सगळ्यांना पुरली. एका ठिकाणी गेले तर त्यांच्या मागे खूप लोकं आले, खूप बायका, मुलं, मोठी माणसं. एका डोंगरावर असे गेल्यावर डोंगर आणि समोर अशी जागा होती. तर म्हटलं की आता हे लोकं सगळे चालून थकले, आता ह्यांना काहीतरी खाणं पिणं दिलं पाहिजे, दूरपर्यंत चालत आलेले हे लोक. तर तेवढ्यात एक छोटा मुलगा आला आणि तो म्हटला की हे बघा, हे मी तुमच्यासाठी आणले भिक्षा, तुमच्यासाठी ही भेट आणले. तर त्याच्यामध्ये 5 असे छोटे छोटे ब्रेड होते, जे इथे डबल रोटी मिळतात तसे त्याच्याहीपेक्षा छोटे, एवढे एवढे तळहाता एवढे फक्त, आणि थोडेसे मासे होते भाजलेले असे. तर ते त्यांचं मासे म्हणजे तिकडे समुद्रकिनाराच पूर्ण आहे, मेडिटेरियन सी, आणि तर तिथे ते मासे खाणं म्हणजे अगदी नॉर्मल आणि नॅचरल आहे. तर तिथे ते म्हटले की ठीक आहे. मग ते त्यांनी घेतलं आणि असं परमेश्वराला अर्पण केलं, त्याची प्रार्थना केली आणि त्यांच्या हातामध्ये अशा मोठ्या मोठ्या टोकऱ्या आल्या, त्याच्यामध्ये ते असे ब्रेड ठेवलेले आहेत एवढ्या एवढ्या. मग ते त्यांनी एक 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 आपल्या शिष्यांना दिले. तर त्यांचे एकूण 12 शिष्य होते, अंतरंग शिष्य, ज्यांना त्यांचं पटलं एकदम आणि ते म्हटलं की आपलं जीवन ह्यांच्यासाठी आहे पूर्ण. मग त्यांनी पूर्णपणे घरदार सोडून ते ह्यांच्याच बरोबर राहिले, जसं संन्यासी असतात त्याप्रमाणे. मग त्यांना त्यांनी वाटायला दिले, ते एक दिली, 2 दिली, 3 दिली, पुन्हा पुन्हा माशांच्या टोकऱ्या निघाल्या, मासे दिले. असं ते एवढे लोक होते सगळे, ते भरपूर जेवले. 400-500 लोक तिथे आलेले होते. ते तेवढ्या 5 त्या मुलांनी जे दिल्या होत्या त्याच्याच ह्याच्यामध्ये. तर असे जसे की आपल्या आपल्या इथले संतांचे पण असे सगळे एक एक गोष्टी आणि हे आपण वाचतो, अनुभव वाचतो आपण, तर त्याप्रमाणे तिथेसुद्धा त्यांचंही तसंच झालं. एक माणूस होता, ते असे एकदम कुष्ठरोग वगैरे झालेला, असे चिंध्या वगैरे बांधतात तसं पायांना, असे बोटं वगैरे झडतात कुष्ठरोगामध्ये, तर तसे ते पायांची हातांची बोटं झालेली, खूप तळमळत असलेला, उठता पण येत नाही त्याला स्वतःला, चालता पण येत नाही, बसता पण येत नाही. पोत्याचंच असं काहीतरी वस्त्र वगैरे घातलेलं पोत्याचं करून. तर हे तिथे आले आणि सगळे लोक तिथे स्नान वगैरे करत होते चांगलं त्या पवित्र तीर्थामध्ये वगैरे. मग अगदी आपल्यासारखंच संपूर्ण तीर्थयात्री वगैरे त्यांना. मग हे तिथे गेल्यानंतर त्यांनी ह्याच्याकडे बघितलं, माझ्यावर दया करा, मी तुम्हाला शरण आलो आहे म्हणून. ओ लॉर्ड, म्हणजे हे तुम्ही देवा आहेत. हां, इथे विश्वास जो आहे तो मुख्य महत्त्वाचा. त्यांनी सांगितलं की if you believe you will experience that. तर मी स्वतःचं काही सांगत नाही आहे, परमेश्वराने जे मला सांगितले ते मी बोलत आहे. मी माझ्या स्वतःच्या अधिकाराने काही करत नाही, तो जशी प्रेरणा देतो त्याप्रमाणे मी करत आहे. म्हणजे बघा, ज्यावेळेला अहंकार पूर्ण जातो तर त्यावेळेला हे सगळं होतं. तर त्यांनी पण खूप तपश्चर्या वगैरे सुरुवातीला केली, म्हणजे पूर्णपणे जवळजवळ 40 दिवस काही न खाता न पिता वगैरे असं आहे ते. तर त्यावेळेला अहंकार मग पूर्ण जात जातो, कारण जे आपण अन्न खातो त्याच्यातून विचार बनतात. काल मी सांगितलं तुम्हाला, आणि त्याच्यातूनच पहिला विचार म्हणजे अहमवृत्ती, मी आहे, मी आहे, मी आहे. जसं असं आपण अन्न कमी करतो तसे जसे विचार कमी होतात, ही अहमवृत्ती पण क्षीण होते. आणि विचार जसे आपण बंद करतो, मनाला शांत करतो, स्थिर करतो एकदम, तर विचार हे त्या अहंकाराचं अन्न आहे. विचार गेला की ते अहंकार पण हळूहळू जातो. पण तो पूर्ण जाण्यासाठी दीर्घकाळपर्यंत ते केलं पाहिजे. तुम्ही आता 1 मिनिट विचार बंद कराल, 1 मिनिटासाठी अहंकार जाईल, पण जसं की झाडाला पण पाणी नाही टाकलं, ते वाळल्यासारखं दिसलं, पण पाणी टाकलं की पुन्हा जगलं, तर त्याप्रमाणे अहंकार पुन्हा येतो जसा विचार केला की. म्हणून दीर्घकाळ ती निर्विचार निर्विषय स्थिती अशी ठेवली. आणि ज्ञान अर्थातच की आपण ते ब्रह्म आहोत, मी ते जीव नाही, तर मग तो अहंकार कायमचा जाऊ शकतो आणि तिथे परमेश्वर त्याला व्यक्त करतो आपल्यामधून. तर तशी त्यांची स्थिती झाल्यामुळे असे अनेक चमत्कार घडले त्यांच्याकडून. बरं, हे सगळं होईपर्यंत त्यांचं वय किती होतं? जेमतेम 30, 31, 32, 33 बस तेवढंच त्यांचं ती 2-3 वर्षांचं त्यांचं कार्य. पण तेवढ्या काळामध्ये त्यांनी किती प्रभावी कार्य केलं पहा, की ख्रिश्चन धर्म जगातला सगळ्यात मोठा धर्म म्हणून आता मानला जातो, सगळ्यात जास्त अनुयायी त्या धर्माचे आहेत. तर एवढं प्रभावी त्यांचं कार्य की जे त्यांच्यानंतरसुद्धा टिकून एवढं राहिलं. असं हे त्यांच्या हातून चमत्कार होत असताना त्या राजसत्ता जी आहे त्यांची, पुजाऱ्यांची सत्ता आणि राजसत्ता, तर त्यांच्या पण डोळ्यात आलं आणि ते म्हटले की ह्या सगळ्या लोकांना म्हणे तो बहकावतोय आणि खोटंच सांगतोय की मी त्या ईश्वराचा संदेश घेऊन आलोय वगैरे, तर ह्या सगळ्या लोकांचं नुकसान होण्यापेक्षा तो एक मेलेला चांगला, आपण त्याला काही करून मारूया. आणि ह्यांचे जे 12 शिष्य होते त्यातलाच एक फितूर झाला, त्यातलाच एक गद्दार झाला. आणि त्यांनी त्यांना सांगितलं की ह्या अशा अशा ठिकाणी डोंगरावर बसलेले आहेत गुहेमध्ये. मग तो त्यांचा शेवटचा उपदेश डोंगरावरचा आणि ते त्यांचं शेवटचं भोजन त्या 12 लोकांच्या बरोबरचं. मग त्यांनी सगळ्यांना, त्यांना कळलं होतं की असं असं होणार आहे पुढे. त्यांनी सांगितलं की माझी आता जाण्याची वेळ आली, माझं सगळं संपलेलं आहे, तर तुम्ही एकमेकांच्या बरोबर प्रेम करा, पहिलं गोष्ट एकमेकांच्या बरोबर राहा. आणि नंतर ही जी सगळी लोकं आहेत, जी अज्ञानी आहेत, जी तुम्हाला विरोध करतील, तुमच्यावर दगड मारतील, तर ती लोकं म्हणजे जशी काही मेंढ्या कशा असतात तर तसे ते मेंढ्या आहेत, शेळ्या मेंढ्या. आणि त्या शेळ्या मेंढ्यांना काही कळत नाही, जो जिकडं नेतो तिकडे ते जातात त्याच्या मागे. तर तुम्ही त्यांना सांभाळा, तुम्ही त्यांना मार्ग दाखवा, तुम्ही त्यांच्यावर पण दया करा. अशा त्यांनी गोष्टी त्यांना शेवटच्या सांगितल्या, सगळा उपदेश केला. आणि तेवढ्यात ते लोकं आले, सगळे सैनिक असे ते केलेले वगैरे, चिलखत वगैरे घातलेले, शिरस्त्राण ते घातलेले. मग ते लोक आले, ह्यांना पकडून नेलं आणि मग चाबकाने ह्यांना मारून काढलं, फोडून काढलं.
इतकं ते केविलवाणं आणि दृश्य जसं दिसतं की सावरकरांचं वगैरे आपण अंदमानमधले त्यांच्यावर अत्याचार केलेले बघतो इंग्लिश लोकांनी, ब्रिटिश लोकांनी. आणि त्याच्यानंतर मग सूळ जो आहे तो त्यांच्याच खांद्यावर दिला. त्याच्यापूर्वी जी एक गोष्ट घडली ती तुम्हाला माहिती असेल, प्रसिद्ध आहे की त्या लोकांनी यांना एक अशी बाई अशी दाखवली, वेश्या होती ती, आणि तिने सांगितलं की हिनी पाप कर्म केलं आहे, हां, स्वतःचं शरीर विकण्याचं, तर तुम्ही ह्याला काय शिक्षा द्याल? आपल्या शास्त्रामध्ये अशी शिक्षा आहे, म्हणजे त्यांनी सांगितलं त्यांच्या की अशा पापी स्त्रीला दगडाने ठेचून ठेचून मारा, तर किंवा दगडाने दगड फेकून फेकून मारा. तर हे खूप दयाळू आणि कोमल हृदयाचे होते. तर ह्यांचं मत होतं की hate the sin not the sinner. पापाचा तुम्ही द्वेष करा, पापी जो आहे तो नको, कारण तो पण शेवटी शुद्ध तत्वच आहे, शुद्ध महात्माच आहे. मग त्याच्या हातून घडली असेल पाप त्याच्या चुकीच्या विचारांनी, उद्देशाने. मग त्यांनी काय सांगितलं की ज्या कोणी कधीही जीवनात पाप नसेल केलं, खोटं नसेल बोलले, कोणाला फसवलं नाही, कोणतीही खोटेपणा लबाडी केली नाही, कपट केलं नाही, अशा माणसाने हिला पहिला दगड मारावा. आपल्याच मनाशी विचार करा सगळ्यांनी, लहानपणापासून आपल्याला जे आठवतं ते सगळे लोक जे होते ते एकदम गप्प झाले, अंतर्मुख झाले आणि विचार केला तर कोणालाच काही सुचेना की सगळ्यांकडून काही ना काहीतरी चुका, काही ना काहीतरी अपराध घडतातच, गुन्हे घडतातच. मग ते निघून गेले. मग त्यांनी तिला सांगितलं की कशाला करते अशा गोष्टी, नको करू असं पाप, परमेश्वरावर प्रेम कर, तो तुझी सगळी काळजी घे. मग ती भक्तिमान होऊन ती निघून गेली. आता ह्यांना इथे आणलं आणि तो शूल तिथे वाहून नेऊन मग त्यांना तिथे आणखीन दोघांना पण तिथे शूळावर दिलं. आणि ते शूळावर असं इथून इथे खिळे ठोकतात, इथे दोन खिळे ठोकतात असं. आणि त्याला काट्याचा मुकुट घातला अगोदर, टोचणारे असे काटे. तो म्हणायचा ना, मी देवाचा संदेश घेऊन आलो आहे. हां, तर संदेश, देवाचा संदेश घेऊन आलेला म्हणजे राजाच झाला त्यांचा, ज्यू लोकांचा. मग त्याप्रमाणे तो म्हणाला, तुला मुकुट पाहिजे, मग मग त्याला काट्याचा मुकुट टोचणार, म्हणजे मुद्दाम अवहेलना, विडंबना आणि उपहास असं करण्यासाठी. आणि त्या शूलावर त्यांना ठेवलं आणि मेलेत की नाही बघण्यासाठी असं इकडे भाला खोचला, तर त्यांचं रक्त वेगळं आणि पाणी वेगळं असं व्हायला लागलं. ते पण विशेष होतं. आणि शेवटी मग त्यांनी म्हटलं की देवा यांना माफ कर, कारण हे काय करतात हे त्यांचंच त्यांना माहिती नाही आहे. आणि ते गेल्यानंतर मग सगळेजण खूप निराश झाले. त्यांचे 12 जे हे होते ते शिष्य होते, रडायला लागले.
तर तेव्हा हे म्हटले की मी गेलेलो नाही आहे, मी आहे इथेच अजून. आणि ते त्यांच्यामध्ये प्रकट झाले. बाहेरचं कुलूप लावलेलं होतं दाराचं, तरी तिथे प्रकट झाले. आणि एकदा, दोनदा, तीनदा त्या गुहेत जिथं ठेवलं होतं त्यांचं शरीर, तर तिथे पण ते अदृश्य झाले तिथून. आणि नंतर त्यांच्यावर खूप भक्ती करणारी एक बाई तिथे आली, तर ते जे कफन वगैरे टाकलेलं होतं ते पण एकदम अदृश्य झालं आणि ते प्रत्यक्ष तिला गुहेच्या शेजारी दिसले आणि त्यांना की सांग सगळ्यांना मी आहे म्हणून. मग अनेक वेळा त्यांनी त्याला गुड फ्रायडे जे म्हणतात ना, गुड फ्रायडेला हे झालं त्यांचं क्रॉसिफिक्शन झालं, क्रुसिफिक्शन. आणि ईस्टर जो आहे, ईस्टरला ते पुन्हा रिसरेक्शन त्याला म्हणतात. तर ते असं रिसरेक्शन म्हणजे पुन्हा ते अवतार झाले, पुन्हा दिसले. मग त्यांना ते तसे मार्गदर्शन करत राहिले. आणि हे जे 12 लोक आहेत, मग त्यांनी आपापल्याला समजल्याप्रमाणे जो धर्म जो आहे तो सगळीकडे पसरवला. आणि मग तिथे पुढे कॅथॉलिक, प्रोटेस्टंट असे दोन हे झाले, जे परंपरावादी आणि नवीन विचारांचे असे त्याच्यामध्ये आणखीन भाग झाले. आणि प्रत्येक मुलाला ख्रिश्चनमध्ये असं शिकवलं जातं की तुझं कर्तव्य आहे की येशू ख्रिस्ताबद्दल तू सगळ्यांना माहिती दे, कोणी कितीही छोटा असू दे, मोठा असू दे, गरीब असू दे, श्रीमंत असू दे, तू त्याला माहिती दे आणि तू त्याला येशू ख्रिस्ताच्या याच्यात आण, त्या ज्ञानामध्ये आण, जेणेकरून तो त्याचा उद्धार करेल असं वगैरे. आणि जे कोणी ते मानणार नाहीत त्यांचं अधोगती होईल वगैरे. बघा, ज्या ज्या काळाप्रमाणे, ज्या ज्या लोकांच्या मानसिकतेप्रमाणे, ज्या ज्या प्रदेशाप्रमाणे आवश्यक असतं ते संत सांगतात. आपल्या वेदांमध्ये जे सांगितलं आहे, वेदांतामध्ये आपण जे आत्ता शिकतोय, तर त्याच गोष्टी बिलकुल सांगितल्या जातात. हां, असं तर सदैव सौम्य इदमग्र आसीत, तर ते म्हणतात की तो सगळ्या सृष्टीच्या अगोदर एक आत्मा होता, एक शब्द होता, ओम हा शब्द होता, त्याच्यानंतर सगळी सृष्टी तयार झाली. बिलकुल ह्या सगळ्या गोष्टी तिकडे दिसतात. आणि पुनर्जन्म वगैरे जे होतं त्याच्याबद्दल पण थोडे थोडे मुसलमान, थोडं थोडं आपलं वेदांत, असं दोन्हीचं म्हणून छाप पडून ते जे तत्त्वज्ञान किंवा दर्शन आहे ते झालेलं आहे. तर असं आपण अगदी थोडक्यात त्यांचं चरित्र आणि शिकवण हे जे आहे ते पाहिली. पूर्णमिदं पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांति शांति शांतिः। हरिः ओं श्री गुरुभ्यो नमः। हरिः ओं श्री कृष्णार्पणमस्तु।